नमस्कार. Kavyayog kavyasanstha यांच्या प्रथम वर्धापना दिनानिमित्त आयोजित काव्य करंडक स्पर्धेमध्ये मी कवी लेखक निवेदक राहुल दादा शिंदे आज आपल्यासमोर माझी स्वलिखित कविता सादर करणार आहे. आजच्या कवितेचं शीर्षक आहे ती कोण. ती कोण? डोळ्यातली पापणी लवता आठवते ती मला, न लवता पापणी बोलावेसे वाटते जिला, काही न सांगता सर्व काही कळते तिला. दोन पापण्यांच्या मध्ये तिचा आणि माझा संवाद चालू राहतो. वाराणसी, अमेरिका अशा विविध ठिकाणी मी तिला पाहतो. क्षणात गल्ली ते दिल्ली असा आमचा प्रवास चालू राहतो. ती मला रोज जवळ घ्यावेसे वाटते, तिच्या खुशीत मला तासन तास राहावेसे वाटते. ती मला दिसताच मन माझे आकर्षित करते, ती मला स्वप्नात बोलते, ती मला मखमली गादीवर दिसते. मला पाहताच ती मला जवळ घेते, तिचे नाव ऐकताच गुंग होतो मी तिच्यात. पण ती कोण मंडळी, पण ती कोण? ती कोणती प्रियसी नव्हे किंवा ती कोणती स्त्री नव्हे, ती तर माझी प्रिय झोप. झोप माझी प्रियसी समान आहे. रोज मला तिच्या खुशीत जायला आवडते, ती मला रोज निवडते. तिच्या खुशीत गेल्यानंतर ती मला पुन्हा पुन्हा नव्याने घडवते. कधी कधी तर काय स्वप्नात मला जगातल्या सूर्यचंद्र ताऱ्यावरती सुद्धा चढवते. म्हणूनच तर काय माझी झोप मला लय आवडते, म्हणूनच तर काय माझी झोप मला लय आवडते. धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक, कमेंट व शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुनश्च एकदा मनःपूर्वक धन्यवाद.